लाडकी बहीण सारखी जी योजना आहे, याला एका वेगळ्या नजरेनं आपण बघितलं पाहिजे. आता पहिल्यांदा तर लाडकी बहीणच्या माध्यमातनं आमच्या ज्या महाराष्ट्रातल्या महिला आहेत, भगिनी आहेत, या बहिणींना एक प्रतिष्ठा मिळाली. शेवटी दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये जर कोणी दोन पैसे कमवत असेल तर त्याची प्रतिष्ठा जास्त असते, किंवा घरची महिला ही घरी इतकं काम करते पण ती दोन पैसे जर कमवत नसेल बाहेरून तरी तिला ती प्रतिष्ठा लोक देत नाही. खरं म्हणजे ती कुठल्याही व्यक्तीपेक्षा जर इन टर्म्स ऑफ मनी तिचं काम आपण जर बघितलं तर ते कितीतरी पट असतं. त्यामुळे एक प्रतिष्ठा त्यांना मिळाली आणि एक ज्याला आपण सन्मान म्हणू शकतो, आत्मसन्मान म्हणू शकतो, एक आत्मविश्वास मिळाला. आणि आता लाडकी बहीण योजना तिथपर्यंत आम्ही मर्यादित ठेवली नाही. एक अतिशय चांगलं मॉडेल नागपूरमध्ये एक महिलांनी एकत्रित येऊन सुरू केलं. महिलांनी हे 1500 रुपये त्या ठिकाणी जमा करून त्या ठिकाणी एक स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार केली. 30 लाख रुपये जमा केले आणि त्यातनं त्यांनी एक प्रकारे कर्ज देणं सुरू केलं. हे मॉडेल आता पूर्ण राज्यभर आम्ही करतो. म्हणजे आता हे फक्त 1500 रुपये दिले इथपर्यंत मर्यादित आम्ही ठेवणार नाही. त्या 1500 रुपयाची गुंतवणूक त्यांना करता येईल, त्या गुंतवणुकीतून त्यांना व्यवसाय उभा करता येईल, अशी व्यवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तालुक्यापर्यंत उभी करू आणि याच्यात बचत गटांची आम्ही मोठी मदत घेऊ. जसं मोदीजींनी सांगितलं की आपल्याला लखपती दिदी बनवायच्या आहेत. लखपती दिदीचा अर्थ असा आहे की ज्या महिला वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवतात वर्षानुवर्ष, एक वन टाइम नाही. आता गेल्या 1.5 वर्षामध्ये आम्ही जवळपास 24 लाख लखपती दिदी बनवल्या. या वर्षीचं आमचं टार्गेट 26 लाख लखपती दिदीचं आहे. 50 लाख लखपती दिदी या वर्षाच्या शेवटीपर्यंत करायच्या आहेत. 1 कोटीचं आम्ही एकूण टार्गेट घेतलेलं आहे. तर मला असं वाटतं की या योजनेमुळे निश्चितपणे महिलांना मेनस्ट्रीमिंग करता आपल्याला फायदा होईल. पण हे देखील खरं आहे की ज्यावेळी आपण 40-45 हजार कोटी रुपये अशा प्रकारच्या सामाजिक सेवांमध्ये टाकतो त्यावेळी राज्याची जी काही पायाभूत सेवांमध्ये गुंतवणूक करण्याची कॅपॅसिटी असते त्या कॅपॅसिटीवर काही बंधनं येतात. पण यावेळेस मी ज्यावेळेस आम्ही प्लॅनिंग केलं, अजितदादा, शिंदेसाहेब आणि मी बसलो, त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना सांगितलं की बघा, महाराष्ट्र असं राज्य आहे की आपल्याला आपली बॅलन्स शीट अजूनही खूप चांगली आहे. आपण अजूनही 3% आत आपलं फिस्कल डेफिसिट ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला साधन सामुग्री उभी करता येते, इनोव्हेटिव्ह वेजने आपल्याला उभी करता येते. त्यामुळे आपला ग्रोथ रेट सस्टेन करण्याकरता आपल्याला दरवर्षी किती कॅपिटल एक्सपेंडिचर केलं पाहिजे याचं रिव्हर्स कॅल्क्युलेशन आपण करू आणि तेवढे पैसे कुठनं आणायचे याचा निर्णय करून तेवढं कॅपिटल एक्सपेंडिचर आपण करू. 3 वर्ष जर हे कॅपिटल एक्सपेंडिचर आपण सस्टेन केलं तर आताच्या ग्रोथ रेट प्रमाणे आपल्याला लाडक्या बहिणीचे जे पैसे आपण देतो ते हळूहळू आपलं GSDP वाढल्यामुळे, आपलं कर स्ट्रक्चर वाढल्यामुळे त्याचा आज जेवढा आपल्याला बोजा वाटतो तो बोजा वाटणार नाही आणि त्याचं असंच प्लॅनिंग आम्ही केलं आहे. त्यामुळे ऍक्च्युअली पुढचे 3 वर्ष आम्हाला थोडी ओढाताण करावी लागणार आहे, पण 3 वर्षांनी स्टॅबिलिटी येईल. म्हणून मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेलाही आश्वस्त करू इच्छितो की आम्ही योजना कुठल्याही बंद करत नाही आहोत आणि योजना बंद न करता देखील जे काही पायाभूत सेवांवर आपली गुंतवणूक आहे, या गुंतवणुकीवर कुठेच कमतरता येणार नाही. किंबहुना ही गुंतवणूक दरवर्षी आम्ही वाढवत नेणार आहोत. त्याकरता तसं फायनान्शियल प्लॅनिंग देखील आम्ही
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी अपडेट दिलेली आहे. एक मोठी माहिती त्यांनी इथं सांगितलेली आहे, ती तुम्ही क्लिपमध्ये पाहिलेली सुद्धा आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट काय आहे ती सविस्तर पुढे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. पहा मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, 2100 रुपयांबाबत आतली बातमी एक समोर इथं आलेली आहे. तर पहा, आज आहे 30 तारीख. आपल्या राज्य सरकारने कोणती मोठी घोषणा केलेली आहे, कोणती मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे, कोणती आतली बातमी आहे, ती सर्व आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचं आहे. तर पहा, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिलांसाठी आपल्या राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना इथं सुरू केलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजना तर आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये इथं जमा करण्यात येत आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी ही एक मदत म्हणून आपण आपल्या राज्य सरकारने ही योजना इथं सुरू केलेली आहे. तर गेल्या 2024 मधील जुलै महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेला सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 9 हप्ते मिळालेले आहेत. तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, तुम्हाला किती हप्ते मिळाले, तर तुम्ही लगेच कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना ह्या माहितीची मदत होणार आहे. तर पहा, लाडकी बहीण या योजनेमुळे आपल्या राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत आहे, असं देखील आपल्या विरोधकांकडून बोललं जात आहे. तसेच सरकार इतर योजनेचे पैसे या योजनेकडे वळवत आहे, असाही आरोप विरोधकांकडून आपल्या सरकारवर केला जात आहे. मात्र दुसरीकडे काहीही झालं तरी ही योजना सुरूच राहील, असा दावा आपलं महायुतीचं सरकार इथं करत आहे. पहा, म्हणजेच नक्कीच ही योजना बंद होईल का, असं कोणाकोणाला वाटतं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि लाडकी बहीण ही योजना सुरूच राहावी असं देखील कोणाला वाटतं त्यांनी देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहा, आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण लाडक्या बहिणीला 1500 रुपयांवरून 2100 रुपये देऊ, असं देखील आपल्या सर्व नेत्यांनी विधानसभेमध्ये निवडणुकीच्या प्रचारावेळी.
घोषणा केली होती, आश्वासन दिलेलं होतं. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा याबाबत घोषणा होईल असा देखील अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देखील वाढीव पैशांबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आपल्या लाडक्या बहिणी 2100 रुपयांची वाट इथं पाहत आहेत. तर पहा, तुम्ही 2100 रुपयांची वाट पाहत आहात का? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहा, याबाबत बोलताना सर्व सोंग करता येतात, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. राज्याची आर्थिक स्थिती सुधारली की योग्य वेळी हा 2100 रुपयाचा निर्णय आपण घेऊ, असं देखील उपमुख्यमंत्री तसे अर्थमंत्री अजित पवार यांनी माहिती दिलेली होती. पहा, आपले उपमुख्यमंत्री यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवलेली आहे. त्यामुळे राज्याची आर्थिक ताकद वाढली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर म्हटलेलं आहे. विरोधकांनी सुधारावं, आम्ही जे बोललो ते बोललो, काँग्रेसने देखील आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांनी ते पाळलेलं नाही, असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मात्र 2100 रुपये कधी मिळणार याकडे आता राज्यातील लाभार्थी महिलांचं, आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष इथं लागलेलं आहे. पहा, आपल्या लाडक्या बहिणींचं लक्ष आता 2100 रुपयांकडे लागलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत देण्यात येणारी जी रक्कम आहे ती 2100 रुपये करण्यात येईल, असं आश्वासन महायुतीने विधानसभेमध्ये निवडणुकीपूर्वी दिलेलं होतं. मात्र निवडणुका पार पडून पुन्हा सत्तेत आल्यानंतरही 2100 रुपयांच्या हप्त्याबाबत अद्यापही कोणती घोषणा इथं झालेली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर खरोखर ताण पडतोय का? तुम्ही मला हे देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे तुम्ही लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत आहे, आता ही योजना बंद होणार असं विरोधकांकडून बोललं जात आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा संभ्रम पसरला जात आहे. पहा, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 2100 रुपयांची जी घोषणा होती ती केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, मात्र ती अजूनही घोषणा झालेली नाही. त्यामुळे महिलांमध्ये आता नाराजी व्यक्त होत आहे. पण आता 2100 रुपयांबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, तर ती काय आहे ती आपण पुढे पाहणारच आहोत. पहा, 2100 रुपये कधी मिळणार? राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवलेली आहे, त्यामुळे राज्याची आर्थिक ताकद वाढली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो आपलं सरकार कधी घेईल, तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. अर्जाची छाननी देखील इथं सुरू आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काही दिवसांपूर्वी यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार लाभार्थी महिलांसाठीची जी पात्रता व अपात्रता ठरवण्यात आलेली आहे त्याच निकषानुसार अर्जाची छाननी करण्यात येत आहे. कोणत्याही योजनेत लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यानुसार ज्या लाभार्थी महिला निकषांची पूर्तता करीत नाहीत त्यांना या योजनेचा आर्थिक लाभ अदा न करण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. तसेच पहा, वयामुळे म्हणजे ज्या लाडक्या बहिणीमध्ये बसत नाहीत अशा वयामुळे 1,20,000 महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. ही योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या नियमितपणे बदलत असते. सध्या सुमारे 1.20 लाख महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या आता या योजनेतून बाद झालेल्या आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या कालावधीमध्येही यशस्वीरित्या राबवण्याचं काम आम्ही इथं सुरू ठेवणार आहोत, असं शासनाची भूमिका आहे. पात्र लाभार्थी महिलांवर अन्याय होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपयांचा हप्ता देण्याबाबत योग्य निर्णय घेतला जाईल, असंही अदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, लाडकी बहिणीबद्दल तुमचं मत काय आहे हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेबद्दल 2100 रुपये मिळावे असं वाटत असेल तर येस म्हणून तुम्ही इथं टाईप करून कमेंट करायचे आहे. तर पहा.